माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात्र, पडलं चांदण डोंगरात, आली पुनवेची रात्र, पडलं चांदण डोंगरात. दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात, दिवटी पेटवून हातात, सारा आनंद देवळात. करा कवळ्याच्या माळा घेऊन परडी हातात, करा कवळ्याच्या माळा घेऊन परडी हातात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वान, हळदी कुंकवाचं लेण तिला नाही त्याची वान. साडी चोळीचा मान देती अंबाला नेमान, साडी चोळीचा मान देती अंबाला नेमान. सडा पडला या कुंकाचा त्या बाजार पेठेला, सडा पडला या कुंकाचा त्या बाजार पेठेला, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. काय मुखात घाऊन केस मोकळ सोडून, काय मुखात घाऊन केस मोकळ सोडून, आली अंबिका चालून भारी मळवट भरून, आली अंबिका चालून भारी मळवट भरून. ये ये हाकेला धावून नाही भेदभाव पोटात. ये ये हाकेला धावून नाही भेदभाव पोटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर उठलाय. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर उठलाय. उद कापूर पेटलाय, सारा सुगंध उठलाय. उद कापूर पेटलाय, सारा सुगंध उठलाय. मला सुचेना काय बाई या थंडीच्या लाटात. मला सुचेना काय बाई या थंडीच्या लाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.